नमस्कार. आज आपण TETमध्ये विचारले जाणारे प्रश्न, लेखक व त्यांनी लिहिलेली पुस्तके, म्हणजेच नाटक असेल, कादंबरी असेल, काव्य असेल, ग्रंथ असेल, यावरती कमीत कमी 2 आणि जास्तीत जास्त 4 मार्काचे प्रश्न विचारले जातात. तर यामध्ये कोणते प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात याची आपण आज माहिती बघूया. तर बघा, जुलै 2018ला हा प्रश्न विचारलेला आहे, पुरुष या नाटकाचे लेखक कोण? तर या नाटकाचे लेखक आहेत जयवंत दळवी. तसेच त्यांनी पुरुष या नाटकासोबत सूर्यास्त, संध्या छाया हे आणखी 2 पुस्तकांचे लेखन केलेले आहे. त्याच्यानंतर बघा, दमयंती स्वयंवर या काव्याचे कवी कोण? हा सुद्धा जुलै 2018ला प्रश्न विचारला गेला आहे आणि त्याचे लेखक आहेत रघुनाथ पंडित. आता इथं प्रश्न विचारताना बघा, वामन पंडित, रघुनाथ पंडित, मोरोपंत, निरंजन माधव असे उत्तरं दिलेली आहेत. तर यापैकी रघुनाथ पंडित यांनी दमयंती स्वयंवर या काव्याचे लेखन केलेले आहे. तसेच नल दमयंती, स्वयंवर आणि गजेंद्र मोक्ष याचंही त्यांनी लेखन केलेलं आहे. याच्यानंतर बघा, पुढचा प्रश्न आहे, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त ययाती ही साहित्यकृती कोणत्या साहित्य प्रकारातील आहे? तर ययाती ही कादंबरी आहे. तसेच ययाती ही कादंबरी वि. स. खांडेकर यांनी लिहिलेली आहे. तसेच दोन ध्रुव, अमृतवेल, क्रौंचवध हे सुद्धा वि. स. खांडेकर यांचे लेखन केलेली पुस्तके आहेत. त्याच्यानंतर शिवाजी सावंत यांची मृत्युंजय, छावा तसेच युगंधर हे पुस्तकांचं लेखन शिवाजी सावंत यांनी केलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, फकीराचे अभंग या कविता संग्रहाचे कवी कोण? तर या कविता संग्रहाचे कवी फ. मु. शिंदे असे आहेत. तर ज्यावेळेस आपण प्रश्नाचे उत्तर देतो त्यावेळेस एक लक्षात घ्या की 4 ऑप्शन दिलेले असतात, त्याच्यापैकी जवळपासचा ऑप्शन जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर येत नसेल तर आपण 2 उत्तरं अशी चूज करू शकतो की हे किंवा हे असं असू शकतं. मग आता इथं काय आहेत की संत तुकाराम नसणार आहेत, संत ज्ञानेश्वरसुद्धा नाही आहेत, तर ह्याच्यापैकी फ. मु. शिंदे किंवा विठ्ठल वाघ या दोघांपैकी एक ऑप्शन असणार आहे. तर फ. मु. शिंदे हे ऑप्शन आहे त्याचे. पुढचा प्रश्न आहे, प्र. के. अत्रे यांनी कोणत्या टोपण नावाने कविता लेखन केलेले आहे? तर इथं तीन नावं दिलेली आहेत, केशवसूत, केशवदूत, केशवकुमार आणि कुसुमाग्रज. आता तुम्हाला तीन ऑप्शन सारखे दिसत आहेत, पण कुसुमाग्रज हे ऑप्शन वेगळं आहे. प्र. के. अत्रे, क आहे म्हणजे इथं नक्कीच या नावामध्ये केशव असणार आहे. तर ह्याच्यामध्ये केशव कुमार असं त्यांचं नाव आहे. म्हणजेच प्रल्हाद केशव अत्रे यांचं टोपण नाव केशव कुमार आहे. प्र. के. अत्रे याचं उत्तर आहे. यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. बिकट वाट वहिवाट नसावी, धोपट मार्गा सोडू नको ही अनंत फंदींची रचना कोणत्या प्रकारातील आहे? म्हणजे इथं तुम्हाला त्या पुस्तकातील ओळी दिलेल्या आहेत आणि लेखकसुद्धा दिलेले आहेत आणि ती कोणती रचना असेल असं विचारले, तर पोवाडा यामधली या प्रकारातील ही रचना आहे. आता बघा, 2018ला हा प्रश्न विचारला आहे की जेव्हा मी जात चोरली होती या कथासंग्रहाचे लेखक कोण आहेत? तर बाबूराव बागुल हे या कथासंग्रहाचे लेखक आहेत, जेव्हा मी जात चोरली होती. पुढचा आहे, सुप्रसिद्ध कवी ग्रेस यांचे नाव काय? हा सुद्धा 2018ला विचारलेला प्रश्न आहे. तर सुप्रसिद्ध कवी माणिक गोडघाटे हे ग्रेस यांचं नाव आहे. तर टोपण नावं आणि त्यांनी लिहिलेली पुस्तकं ह्याच्यावरती बऱ्यापैकी प्रश्न विचारलेले आहेत. त्याच्यानंतर बघा, पुढचा प्रश्न आहे, 2021ला पेपर फर्स्टमध्ये विचारला आहे की मराठीतील आद्य ग्रंथ कोणता? तर विवेक सिंधू हा मराठीतील आद्य ग्रंथ आहे. पुढचा प्रश्न आहे की केशवसूत या टोपण नावाने लेखन करणाऱ्या साहित्यिकाचे नाव काय? हा 2021लाच प्रश्न विचारलेला आहे. तर कृष्णाजी केशव दामले हे त्यांचं नाव आहे. तर कृष्णाजी केशव दामले हे केशवसूत आहेत आणि प्र. के. अत्रे हे केशव कुमार आहेत. हे तुम्ही लक्षात ठेवा, याच्यामध्ये गडबड करू नका, याच्यावरती प्रश्न असतो. त्याच्यानंतर बघा, पुढचा प्रश्न आहे, लेखक भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ पुरस्कार केव्हा प्राप्त झाला? तर फेब्रुवारी 2015मध्ये यांना ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झाला. पुढचा प्रश्न आहे, पंजाबातील गुमान येथे झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण? तर नागनाथ कोतापल्ले हे त्याचे अध्यक्ष होते आणि ते साहित्य संमेलन 87वे होते. पुढचा प्रश्न आहे, सुंदरा मनामध्ये भरली ही राम जोशी यांची रचना कोणत्या प्रकारातील आहे? तर सुंदरा मनामध्ये भरली या वाक्यावरून कळतंय की हा पोवाडा नसणारे, अभंग नसणारे, संतवाणीही नसणारे, तर लावणी असणार आहे.
पुढचा प्रश्न आहे, शिखांच्या ग्रंथ साहेब या ग्रंथात कोणत्या संतांची 61 कवने समाविष्ट आहेत? तर संत नामदेव यांची एक कवने समाविष्ट आहेत. तर बघा, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सम्राट सिंह या नाटकाचे लेखक कोण? तर याचे लेखक आहेत प्र. के. अत्रे, प्रल्हाद केशव अत्रे. तर हे जे मूळ नाटक आहे ते किंग लेअर यांचे असून त्याचे लेखक विल्यम शेक्सपियर आहेत आणि 1973मध्ये प्र. के. अत्रेंनी त्यांचा मराठीत अनुवाद केलेला आहे, मराठीत रूपांतर केलेलं आहे सम्राट सिंह या नाटकाचं. पुढचा प्रश्न आहे, सांध्य पर्वातील वैष्णवी या काव्यसंग्रहाचे कवी कोण? तर या काव्यसंग्रहाचे कवी आहेत ग्रेस, म्हणजेच आपण बघितले की माणिक गोडघाटे. त्याच्यानंतर बघा, पुढचं आहे की टोपण नावे विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज, त्याच्यानंतर राम गणेश गडकरी म्हणजेच गोविंदाग्रज, त्र्यंबक बापूजी ठोंबरे म्हणजेच बालकवी. आता बघा, इथे मराठीतील शाहीर दिलेले आहेत, तर हे 6च शाहीर आहेत. जर तुम्हाला शाहीरवरती प्रश्न विचारला तर हे 6 शाहीर लक्षात ठेवा: अनंत फंदी, राम जोशी, प्रभाकर, होनाजी, संगनभाऊ आणि परशुराम. पण यांच्यातलं अनंत फंदी आणि राम जोशी या दोन शाहिरांवरती बऱ्यापैकी प्रश्न विचारले जातात. तर लेखक आणि त्यांनी लेखन केलेले जी पुस्तकं आहेत याच्यावरती जास्तीत जास्त 4 मार्काचे प्रश्न विचारले जातात. तर अशाच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.